आज सकाळी, रविवारी सकाळी 7 वाजताच भारतीय वेळेनुसार डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेने इस्रायलबरोबर युद्धात उडी टाकून इराणच्या विरुद्ध इराणच्या 3 शहरांमध्ये, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने अणुऊर्जा प्रकल्प आहेत, असे नतीज, फोर्ड असे वगैरे काही त्यांची नावं आहेत, त्यांच्यावरती बॉम्ब हल्ले केलेले आहेत. आणि हे पण सांगितलं आहे की आमची सर्व विमानं सुखरूप परत आलेली आहेत. आणि त्यांनी इराणला धमकी दिलेली आहे की तुमच्याकडे आता काहीच पर्याय नाही आहे, चुपचाप शांततेला तयार राहा. ह्यालाच प्रतिसाद म्हणून इराणने सुद्धा सांगितलेले आहे की युद्ध तुम्ही सुरू केलं होतं, संपवू आम्हीच, आम्ही पाठी राहणार नाही, आम्ही आमचं संरक्षण करणार, आम्ही आम्हाला हवं तेच करणार. त्याचबरोबर युनायटेड किंगडमनी अमेरिकेला आणि इस्रायलला त्यांच्याबरोबर आहोत असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे सर्व हल्ले रविवारी सकाळी ज्या वेळेला सर्व जगाचे आर्थिक व्यवहार बंद असतात या दिवशी झालेले आहेत. त्यामुळे उद्या जेव्हा बाजार उघडतील सर्व जगाचे, तेव्हा ते त्याची प्रतिसाद कसा असेल, त्याची रिॲक्शन काय असेल हे कोणालाच माहिती नाही आणि कोणी विचारसुद्धा करू शकत नाही. आता सर्व जगाचे लक्ष रशिया आणि चीन यांच्या रिॲक्शन प्रतिसादाकडे असणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज एक वेगळा सल्ला देतो, म्हणजे बदल थोडासा सांगतो. तुमच्या म्युच्युअल फंडात SIPमध्ये किंवा तुमच्या समभागामध्ये ऑइल मार्केटिंग कंपनीज किंवा तेल निर्माण करणाऱ्या कंपनी ज्या म्युच्युअल फंडामध्ये आहेत, त्यांचं असेट अलोकेशन आहे, अशा म्युच्युअल फंडामध्ये SIP चालू करायला हरकत नाही. कारण का इराण आणि हे सर्व देश यांचं पहिलं आणि दुसरं एकच काम आहे, ते म्हणजे ऑइल, तेल तयार करणं आणि मार्केटिंग करणं. त्यामुळे तेलाचे भाव काय होतील हे कोणालाच कळणार नाही. पण होय, तेलावरती नक्कीच परिणाम होणार. आपण तर 80% तेल इम्पोर्ट करतो. तर मित्रांनो, तेल मार्केटिंग कंपनी आणि तेल निर्माण करणाऱ्या कंपन्यांच्या म्युच्युअल फंडामध्ये ज्याचे असेट अलोकेशन आहेत त्याच्यामध्ये SIP चालू करायला हरकत नाही. त्याचबरोबर मी आधी सांगितल्याप्रमाणे सोन्यामध्ये जर तुम्ही SIP केली असेल आणि आता जर चांगला परतावा मिळाला असेल तर थोडासा प्रॉफिट घरी येऊ देत.
आता मार्केट कसं करेल, किती दिवस राहील, काही सांगता येणार नाही. त्यामुळे आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष ठेवा आणि अशीच गुंतवणूक चालू ठेवा, कारण तर एकतर सामान्य गुंतवणूकदार काहीच करू शकत नाही. हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्की सल्ला घ्या. धन्यवाद.